मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना ‘टीआयई मुंबई हॉल ऑफ फेम’ पुरस्कार. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पायाभूत सुविधांचा विकास, गुंतवणूक आणि जलसंधारण क्षेत्रातील उल्लेखनीय योगदानाबद्दल ‘टीआयई मुंबई हॉल ऑफ फेम’ पुरस्कार प्रदान करण्यात आला. हा पुरस्कार इन्फोसिसचे संस्थापक नारायण मूर्ती यांच्या हस्ते देण्यात आला. मुंबईत आयोजित टीआयई कॉन या स्टार्टअप संबंधी मोठ्या परिषदेत हा सोहळा पार पडला. मुख्यमंत्री फडणवीस यांनी यावेळी सांगितले की, महाराष्ट्रात केवळ 9 महिन्यात तब्बल 1,39,000 कोटी रुपयांची गुंतवणूक झाली आहे. तसेच महाराष्ट्र स्टार्टअप्सची नवी राजधानी बनत आहे. या कार्यक्रमाला टीआयई मुंबईचे संस्थापक अध्यक्ष हरीश मेहता, हवस मीडिया इंडियाचे मुख्य कार्यकारी अधिकारी उदय मोहन, टीआयई मुंबईचे अध्यक्ष राणू वोहरा आणि डॉक्टर अपूर्व रंजन शर्मा यांसारखे अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी हरीश मेहता यांच्या अतुलनीय या पुस्तकाचे प्रकाशन मुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आले. स्वातंत्र्य न्यूज, न्यायासाठी लढणारी स्वातंत्र्याची बातमी.